भारताचे नागरिक म्हणून अशी शपथ घेतो की आम्ही सारे भारतीय सर्व धर्म समभावाने एकमेकाशी संबंध ठेवून राष्ट्रीय एकात्मता टिकवण्यासाठी बाध्य राहू व आम्ही राष्ट्रीय एकात्मतेला धक्का पोहोचेल अशा कृतीस प्रोत्साहन देणार नाही व अशा कृत्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाह, स्त्री भ्रूणहत्या, जाती धर्मावर, लिंगावर आधारित भेदभावास प्रोत्साहन देणार नाही व अशा कृत्यात सहभागी होणार नाही. यासोबतच बेटी बचाओ बेटी पढाओ, व्यसनमुक्त अभियान, बालकामगार प्रतिबंधक कायदा, सर्वांसाठी मोफत शिक्षण व आरोग्य सुविधा, स्वच्छता व शासनाच्या इतर कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी सुकर व्हावी यासाठी सतत प्रयत्नशील राहू. यानंतर पोलीस प्लाटून व पोलीस बँड पथक मान्यवरांना मानवंदना देऊन मार्गस्थ करतील.
बगल चस. युवा प्लाटून मार्शल चाहता हूँ. विसर्जन.
होतोय विकास तुमच्या नेतृत्वात, तुम्हीच पालक, तुम्हीच आधार, तुमच्याच विश्वासात. माननीय आमदार श्री मकरंद सुमन लक्ष्मणराव जाधव पाटील साहेब, मंत्री मदत व पुनर्वसन, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बुलढाणा साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्यात व आपण उपस्थितांना.